राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या विकासासाठी 50 कोटी रुपये निधी दिला होता. त्यामधून राजे मल्हारराव होळकर चौक सुशोभीकरण करणं यासाठी 50 लाख रुपये निधी मंजूर करून आणला. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी राजे मल्हारराव होळकर चौक रुंदीकरणाचं काम चालू आहे, या ठिकाणी येऊन कामाची पाहणी केली आहे. या कामामध्ये अडथळा येणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन, लाईट पोल शिफ्ट करण्याचे संबंधितांना आदेश दिलेत आणि काम उत्तम दर्जाचं तसंच लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. अहिल्यादेवी होळकर स्मारकाची त्यांनी यावेळी पाहणी केली. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मृतीस अभिवादन केलं. अभ्यासिकेचा आढावा घेतला. स्मारक पाहून आयुक्त साहेबांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी नगरसेवक विष्णू माने, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, चिदानंद कुरणे, नगर अभियंता महेश मदने, SI Siddharth Thokale, Ganesh Dhotre, JE Ashok Kumbhar, architect Pramod Chougale, Mukadam Prakash Chavan Ingale, Dhondiram Anna Mane, Hanumant Kharat, Aamir Mulani Saheb, Sanjay Kamble, Amar Chavan आदींसह इतर अनेक पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.